Chhaava या हिंदी चित्रपटाने चौदा फेब्रुवारी म्हणजेच व्हॅलेंटाईन डे या पाश्चात्य प्रथेला फाटा देण्याचे महत्कार्य केले आहे. या चित्रपटामुळे प्रथमच धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचे अद्वितीय शौर्य, असीम धैर्य, पराकोटीची स्वराज्यनिष्ठा, जाज्वल्य धर्मप्रेम आणि मोगलांचे पशुतुल्य क्रौर्य याची माहिती अवघ्या जगाला दिली. त्यामुळे या अजरामर चित्रपटाविषयी आदरणीय आदरणीय दिग्दर्शक लक्ष्मण उत्तेकरजी आणि त्यांचे सहकारी यांचे अभिनंदन झालेच पाहिजे. व्हॅलेंटाईन डेच्या स्वप्नाळू जीवनात गुंतून राहणाऱ्या तरुणाईला शंभूराजांच्या विलक्षण राष्ट्र आणि धर्मप्रेमाविषयी विचार करायला लावले आहे. लक्ष्मणजी उत्तेकर या कसलेल्या दिग्दर्शकांनी शंभूराजांची गाथा साता समुद्रापार नेण्याच्या केलेल्या यशस्वी प्रयत्नांची ती सर्व उपांगेच म्हटली पाहिजेत. चित्रपटाची कथा कैलासवासी शिवाजी सावंत सर यांच्या Chhaava या कादंबरीवरून घेतली आहे. या कादंबरीमधील विशिष्ट प्रसंगांची निवड अप्रतिम झाली आहे. ऋषी विरमानीजी आणि इर्शाद कामिल यांनी लिहिलेले संवाद शास्त्रवृद्धिवर्धक आहेत. सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराजांविषयीची माहिती थोडक्यात कथन केली आहे. त्यानंतर चालू झालेल्या पहिल्या लढाईच्या प्रसंगापासूनच चित्रपट प्रेक्षकांच्या मनाची पकड घेतो. लढाईची दृश्ये आजच्या तरुणांना आकर्षून घेणारी झाली असली तरी त्यातून शंभूराजांचे शौर्य, युक्ती, शक्ती हे सर्व जनमानसात रुजवण्यात ती यशस्वी झाली आहेत. मराठ्यांच्या इतिहासाचा अविभाज्य घटक असलेला गनिमी कावा या चित्रपटातून विशेष अधोरेखित झाला आहे. औरंगजेब किती हिंस्र, क्रूर, निम्नस्तरीय विचारसरणीचा आणि पाताळयंत्री होता हे या चित्रपटाने अत्यंत प्रभावीपणे सादर केले आहे. यामुळे स्वतःचा भाऊ, वडील, मुलगा यांचा बळी देऊन सत्ता उपभोगणाऱ्या मोगलांचा इतिहास अत्यंत सहजतेने लोकांपर्यंत पोचतो. चित्रपटात सर्वच लढाया अद्वितीय दाखवल्या आहेत. संगमेश्वरची लढाई, शंभूराजांना जेरबंद करताना झालेली मोगलांची दयनीय अवस्था विशेषत्वाने परिणामकारक झाली आहे. तेव्हाच्या आणि जेरबंद झाल्यानंतरच्या शंभूराजांच्या डरकाळ्या संपूर्ण चित्रपटगृह दणाणून सोडत आहे. अन्य चित्रपटात केवळ कपोलकल्पित कथांमध्ये नायकाला सर्वोच्च दर्शवण्यासाठी पेरलेली सवंग दृश्यांपेक्षा ही सगळी दृश्ये अंगावर काटा आणतात, कारण त्याला शंभूराजांच्या अद्वितीय शौर्याचा, सत्यतेचा आणि धर्मप्रेमाचा स्पर्श आहे. प्रारंभी शंभूराजांची विजयगाथा असलेला हा चित्रपट शेवटाकडे वळताना त्यांच्या असीम बलिदानाप्रती प्रत्येकाला मान झुकवायला लावतो. प्रारंभी शंभूराजांच्या विजयतृष्णेचा रथ पाहून टाळ्या आणि शिट्ट्या वाजवणारे युवक राजांचा छळ पाहून निशब्द होतात.
प्रत्येकाचे काळीज पिळवटून निघते. मोगलांच्या मोगलांच्या क्रौर्याविरुद्ध तळपायाची आग मस्तकाला पेटते आणि जणू हिंदवी स्वराज्याचा हुंदकाच प्रेक्षक अनुभवतो. विकी कौशल यांनी शंभूराजे ही त्यांच्या कारकिर्दीतील सर्वोत्कृष्ट भूमिका साकारली आहे. त्यासाठी त्यांनी कष्टही घेतले आहेत, म्हणजे वजन वाढवणे, तलवारबाजी शिकणे, घोडेस्वारी शिकणे हे सर्व यातून दिसून येते. जणू शंभूराजे त्यांच्या नसानसातच भिनले आहेत, इतका वास्तव अभिनय त्यांनी केला आहे. शंभूराजांना कैद केल्यानंतरचा त्यांचा त्वेष, देहाची लक्तरे पडत असतानाही जागृत असलेली विजिगीषू वृत्ती, जीभ कापली तरी डोळ्यातून बाहेर पडणारी आग, राष्ट्रप्रेमाची धग, धर्मनिष्ठा हे सर्व प्रेक्षकांना मुग्ध करून टाकते. आजच्या पिढीतील सर्वात गुणी, अभ्यासू आणि वास्तवाला धरून पात्राशी एकरूप होणारा कलाकार म्हणून विकी कौशल यांचा विशेष उल्लेख करावा लागेल. शांत वाटणारा म्हातारा इरेला पेटल्यावर किती खुनशी होऊ शकतो अशी औरंगजेबाची भूमिका करणाऱ्या अक्षय खन्ना यांनी ही भूमिका छान वठवली आहे. अक्षय यांच्या योगदानामुळे मोगलांच्या मनोवृत्तीविषयी प्रेक्षकांमध्ये चीड निर्माण होते. रश्मिका मंदाना यांनी महाराणी येसुबाईची भूमिका केली आहे. एका हिंदू महाराणीचा तडफदारपणा, उत्कृष्ट राजकीय समज, माणसाची पारख, तत्वनिष्ठा आणि केवळ पतीचे मनोगतच नव्हे तर स्वराज्याची आवश्यकता ओळखून दुःख पाठीवर टाकणारी खंबीर महाराणी या सर्व छटा रश्मिका यांनी समर्थपणे पेलल्या आहेत. अन्य कलाकारांमध्ये आशुतोष राणा म्हणजे सरसेनापती हंबीरराव मोहिते, कवी कलश म्हणजे विनीत कुमार सिंग, दिव्या दत्ता यांनी महाराणी सोयराबाई यांची भूमिका साकारली आहे. रायाजी मालगे ही भूमिका संतोष जुवेकर यांनी वठवली आहे. या सर्व भूमिका उठावदार झाल्या आहेत. चित्रपटातील शंभूराजांचे पूर्ण पात्रच अनुकरणीय असे आहे. शंभूराजांचे नेतृत्व, निर्णय कुशलता, धर्माभिमान, सहनशीलता, दुर्दम्य इच्छाशक्ती, क्षात्रतेज, ब्राह्मतेज, ईश्वरावरील श्रद्धा हे सर्व गुण इथे शिकायला मिळतात. समोरून येणाऱ्या शत्रूपेक्षा आपल्याच गोटातील फितूर किती घातक असतात हा महत्त्वाचा धडा हा चित्रपट देतो. चित्रपटाचे संगीत आणि पार्श्वसंगीत हे ए आर रहमान यांनी दिले आहे. शंभूराजांच्या संदर्भातील तुफान हे गीत श्रवणीय आणि प्रसंगानुरूप बलश्री निर्माण करणारे आहे. एकूणच चित्रपटातील संगीत आणि पार्श्वसंगीत सर्व दृश्यातील मारकता आणि दाहकता यांना एका वेगळ्या उंचीवर नेणारा सुखद अनुभव देते. व्हॅलेंटाईन डेला धाब्यावर बसवून हिंदुत्वाची लाट आणणाऱ्या या या चित्रपटाबद्दल प्रत्येक हिंदूंनी कृतज्ञ राहिले पाहिजे.
चित्रपटाचे सर्वेसर्वा लक्ष्मणजी उत्तेकर यांचे चित्रपट दिग्दर्शन उत्कृष्ट झाले आहे. त्यांच्या शिवप्रेमाची प्रचिती चित्रपटातील प्रत्येक प्रसंगातून येते. चित्रपट माध्यम म्हणून आवश्यक असलेली साधनसुचिता बाळगताना ही शौर्यगाथा जगभर विनाअडथळा पोहोचवण्याचा त्यांचा हेतू साध्य झाला आहे. उत्तेकरजींचे विशेष अभिनंदन की त्यांनी या चित्रपटात शंभूराजांचे धर्मवीरत्व दर्शवणारा छोटा का असेना पण एक महत्त्वपूर्ण प्रसंग घातला आहे. औरंगजेब शंभूराजेंना धर्मांतर करण्याचे आमिष दाखवतो, मात्र राजे त्यालाच आपल्या गोटात येण्याचे आवाहन करतात. असा चित्रपट अनेक वर्षातून एकदाच बनतो. आजवर धर्मांध मोगलांची खुनशी बाजू कोणासमोरही येऊ देऊ नये यासाठी या विषयावर अनेक कादंबऱ्या असूनही कुणीही या विषयाला हात घातला नव्हता. त्यामुळे शिवशंभूराजांचे पाईक म्हणून ही शौर्यगाथा आपण पाहिलीच पाहिजे. सर्वच पालकांनी मुलांसमोर राष्ट्र आणि धर्मप्रेमाचा आदर्श निर्माण व्हावा यासाठी आपल्या पाल्याला हा चित्रपट नक्की दाखवायला हवा.